कसं काय मंडळी, हे बघा आज बनवली सिताफळ रबडी घरगुती पद्धतीने, एकदम टेस्टी आणि गोड अशी, एकदम मस्त अशी दिसते. चला तर बघूयात कशी बनवली. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे एक बाउलमध्ये दूध. त्यानंतर आपल्याला दोन सीताफळांचा गर घ्यायचा आहे, मस्त काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दोन ते तीन कापलेले बदाम. त्यानंतर आपल्याला दोन छोटे चमचे इलायचीची पावडर घ्यायची. त्याच्यानंतर ना आपल्याला तीन मोठे चमचे मिल्क पावडर घ्यायची. त्यानंतर आपण साखर न वापरता तीन चमचे गुळ पावडर वापरणार आहोत. तुम्ही साखर पण वापरू शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि त्यानंतर आपण घेणार आहे अमूलची क्रीम. अशा पद्धतीने आपला सेटअप रेडी, एकदम शॉर्ट अँड स्वीट. बघूयात कशी डिश. सगळ्यात आधी आपण गॅस पेटून घेऊयात, पॅन ठेवूयात आणि सर्वप्रथम आपण त्या पॅनमध्ये टाकणार आहोत दूध. दूध त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मग आपण टाकणार आहे त्यात मिल्क पावडर. दुधाला आता उकळी यायला चालू झालेली आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळं थोडं दूध आपलं घट्ट होणार आहे. मस्तपैकी त्याला आपण आता मिक्स करून घेऊयात. मिल्क पावडर पटकन अशी मिक्स होत नाही, त्यामुळे त्याला थोडं घोळून घोळून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले मिल्क पावडर मिक्स झाली. त्यानंतर आपण टाकायची अमूल क्रीम. एक दोन ते अडीच चमचे अमूल क्रीम आपण अंदाजे यामध्ये टाकणार आहे. त्याला पण छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स छान पद्धतीने करा, जेणेकरून त्यामध्ये असं घट्टे किंवा काय पावडर कोट असं राहणार नाही. छानपैकी एकदम मिक्स करून घ्या त्याच्यामध्ये. त्यानंतर ना आपण त्यामध्ये टाकणार आहे इलायची पावडर. त्याला पण आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं मिक्स होते तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ आहेत सगळ्या रेसिपीच्या रिलेटेड, तुम्ही पाहू शकता सगळ्या व्हिडिओ. आता आपण टाकणार यामध्ये गूळ पावडर. तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जर गूळ तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही साखर पण यूज करू शकता. गूळ पावडर टाकून आपण छान त्याला मिक्स करून घेणार आहे. गूळ टाकल्यामुळे थोडासा रंग याचा चेंज होणार आहे. जर तुम्ही साखर वापरली तर रंग याचा चेंज होणार नाही. त्यानंतर ना आपण टाकणार आहे सीताफळाचा गर. सीताफळाचा गर पण काढणं सोपं आहे. तो गर आपण यामध्ये टाकलेला आहे. याला छानपैकी मिक्स करून घेऊयात आता. आणि आता छान असं मिक्स झालेलं आहे. गूळ टाकताना एक काळजी घ्यायची की दूध गरम असताना गूळ नाही टाकायचं, त्याने दूध फाटून जातं. तर दूध थोडंसं थंड करायचं आणि त्यानंतरच गूळ टाकायचं आपल्याला. एक गोष्ट लक्षात राहू द्या तुमच्या.
आणि त्यानंतर ना आपण टाकणार आहोत थोडंसं त्यामध्ये बदाम आणि नंतर जेव्हा आपण वाटीत घेईल तेव्हा गार्निशिंगसाठी पण बदाम टाकणार आहे. आपली सिताफळ रबडी तयार झालेली आहे. आपण छानपैकी बाउलमध्ये घेऊयात आता खायला. एकदम छान अशी स्वादिष्ट, दिसायला पण छान, चवीला पण छान, गोडधोड एकदम मस्त तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये आपण खाण्यासाठी तिला घेऊयात. हे बघा, मस्तपैकी आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण गार्निशिंगसाठी वरती थोडेसे बदाम टाकणार आहोत आणि एक गुलाबाची पाकळी ठेवली तर त्याचं सौंदर्य अजून उभरून येणार. हे बघा, फायनली आपला सीताफळ रबडीचा प्रकार तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, इतरांबरोबर शेअर करा आणि नक्की ट्राय करून तुम्ही घरी मस्त याचा लाभ घ्या. आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओ पण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खात राहावा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्या बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.